लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत मोजरीजवळचं माळेगाव या गावातील एक ज्येष्ठ व्यक्ती आहेत. त्यांनी प्रत्यक्ष श्री समर्थ लहानुजी बाबांचं दर्शनही घेतलं आणि महाराजांच्या निर्वाणानंतरचा त्यांना आलेला एक अनुभव ते आपल्याशी सांगणार आहेत. दाजी जयगुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय गुरु.
तुमचं नाव सांगा संपूर्ण.
माझं नाव भगवंत अमृतराव माहोरे, माळेगाव.
माळेगाव. तुमच्या जीवन प्रवासात घडलेला तुम्हाला आलेला अनुभव सांगा तो.
माझ्या पायाला, दोन्ही पायाला इसब झाला होता आणि दोन्ही पाय खूप खराब झाले होते.
हो. बरं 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 बरं.
तर हे खाज खूप होती. खाज असताना खाजवलं की नंतर त्याची अंगार व्हायची, इस्तू ठेवल्यासारखी.
बरं. हो.
तर असं हे 20 वर्ष चाललं.
बरं.
त्याच्यापासून मला तापसुद्धा येत होता, तापही येत होता.
तापही येत होता. बरं.
आणि ताप आलं तर काही धकाचं नव्हतं, अन्न जेवण धकात नाही.
अच्छा. जेवण चालायचं नाही. बरं.
असं वाटे की आत्महत्या करावं की काय, असा खूप वेदना होत होत्या.
असं असं.
परंतु अनायासे योगायोगाने मी टाकरखेडला आलो.
हो. बरं.
टाकरखेडला आल्यानंतर महाराजांना विनवणी केली का महाराज, आत्महत्येची वेळ आली आहे, या पायाचा त्रास मला खूप होत आहे, माझे पाय खूप खराब झाले,
हो. हो. बरं.
पायाला खाजही आहे, खाजवलं की त्याचे अंगार खूप होते, विस्तू ठेवल्यासारखे.
हो. हो.
तर तुम्ही साक्षात आहे असं समजण्यासाठी मला तुम्ही काहीतरी प्रचिती दाखवा
हो. प्रचिती दाखवा. बरं.
आणि हा अंगारा तुमचा पायाला लावून मी तुमची प्रार्थना करतो.
हो. हो.
तर मी माझ्या गावाकडे गेलो 5 वाजता. गावाकडे गेल्यानंतर रात्रभर झोपलो घरी आणि सकाळी 8 वाजता उठलो, 6 वाजता उठल्यानंतर
हो. बरं. हो.
बाहेर बसलो अंगणात.
हं.
अंगणात बसल्यानंतर आम्ही दोघे बुडाबुडी, तर आमच्या घरासमोरून एक खाजगी डॉक्टर आमच्या गावातून, गावातलाच आहे तो, तो चालला होता आमच्या घराजवळून.
हं. हो. बरं.
तर आमच्या बुढीने त्या डॉक्टरला बोलावलं, डॉक्टर साहेब हे बिमारी बसते का?
हं. हो.
तर तो हो म्हणाला.
हं, हं.
आणि तो डॉक्टर आला, त्यांनी पाय स्वच्छ धुवून टाकले. पाय स्वच्छ धुवून त्या पायाला इंजेक्शन टोचलं.
हं.
इंजेक्शन टोचून मलम लावला.
बरं.
मलम लावून गोळ्या दिल्या.
हो.
आणि तो डॉक्टर म्हणाला की आता या 3-4 दिवसात तुम्ही एक डोस घ्या.
हं. हो. बरं.
तो डोस झाला 60 रुपया, 60 रुपयाचा फक्त.
हं.
तुम्ही हा डोस घ्या आणि दुसरा डोस नंतर घ्या
हं. हो.
4 दिवसानं.
बरं.
तर काही हरकत नाही म्हटलं. मग 4 दिवसानं म्हणता म्हणता तिसऱ्या दिवशीच पाय पूर्ण सफा झाले, काय की पूर्ण सफा झाले, म्हणजे खाज नाही, काहीच नाही, पूर्ण बिमारीच त्याची नाहीशी झाली.
हो काय?
तर असे हे म्हणजेच लहानुजी महाराज डॉक्टर होऊन माझी बिमारी तपासायला आले आणि त्यांनीच मला
असं काय? दुरुस्त केलं. हो. आराम दिला.
हे औषध देऊन काहीच नाही,
आता तेव्हापासून त्रासच नाही का मग तुम्हाला? काहीच नाही. पूर्णतः कायमस्वरूपी बंद झाली ते.
झोरोपी 30 वर्ष होते या गोष्टीला.
असं. आता ह्या गोष्टीला आता काय वय आहे तुमचं?
आता वय आहे माझं 77 झालं पूर्ण, 78 चालू आहे.
78 वर्षाचं.
हो,
असा हा अनुभव तुम्हाला प्रत्यक्ष घडला आहे बाबाजीचा निर्वाणानंतर, समाधीनंतर.
घडलेलं आहे समाधीनंतर.
पहा. श्री संत लहानुजी महाराज की जय.
महाराज की जय.